Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील कोळगिरी येथे दिनांक 25 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसाने वीज पडून एका शेतकऱ्याचे 5 शेळ्यांचा मृत्यू झाला असून जागेवर झाड कोसळले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोळगिरी येथील सदाशिव भीमन्ना जोरवर व त्यांचे बंधू खंडू जोरवर, राहणार कोळगिरी, यांच्या अंगणात झाडाच्या आसऱ्याला थांबलेले 5 शेळ्या वीज पडून जागीच ठार झाल्या आहेत व झाड कोसळले आहे. तर या शेतकऱ्यांचे खंडू भीमांना जोरवर व सदाशिव भीमांना जोरवर याचे मोठे नुकसान झाले आहे. वीज पडून मृत पडलेल्या या शेतकऱ्याचे जवळपास 50,000चे नुकसान झाले असून पंचनामा करण्यासाठी तलाठी व संबंधित अधिकारी यांनी घटनास्थळी उपस्थित राहून चौकशी केली व शासनाने त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. तसेच वळसंगमधील पोस्टाचे पत्रे व अनेक झाडे वादळी वाऱ्यासह पावसाने पडली आहेत व गावातील पोल पडल्याने गावात लाईटची व्यवस्था खंडित झाली आहे. गावात झाडे व पोल पडल्याने दुर्दैवाने कोणतीही हानी झाली नाही. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.